नमस्कार आता तुम्ही जो व्हिडिओ पाहिलात दिसत इकड आता टेकडीवरती आलो होतो पळायला आणि दोन ह्या महाविद्यालयात आत्ता शिकणाऱ्या पहिल्या वर्षाला शिकणाऱ्या मुली आहेत बहुतेक सातारच्या आहेत माहित नाही लॉ शिकतात असं कळलं आय टेकडीवरती आता ह्या दोघी बियर दारू आणि नशेचं काहीतरी घेऊन एका कोपऱ्यात पडल्या होत्या आता हे तरुण आहेत इथं दोघ जण त्यांना गाडीवरती घेऊन आले हे लाईव्ह करण्यामागचा हेतू एवढाच की काल परवाच आपण पाहिलं की पुण्यामध्ये चार हजार कोटी रुपयांचं ड्रग्ज सापडले आणि आज लगेच तुम्ही आता पाहू शकता ह्यांची जी अवस्था आहे म्हणजे मी आता तुम्हाला दाखवू शकतो की यांची अवस्था काय आहे अकरावी बारावीतल्या सोळा सतरा वर्षाच्या मुली आहेत तुम्ही पाहू शकता दुसरीला तर शुद्धच नाही आहे दुसरीला तर शुद्ध नाही आहे तुम्ही पाहताय मी यांना दवाखान्यात मी घेऊन तर चाललो त्यांना पोहोचवतो परंतु याविषयीच मला खर तर गेले दोन तीन दिवस बोलायचं होत ही ड्रग्ज हे आता आपलं आपल्या शहराकडे लक्ष आहे का हा हे काय चाललंय बघा तुम्ही अवस्था आहे आता आणि आता सगळे ऑटो मागवली का बाळा तिने आणि तुम्ही बघू शकता की आता टेकडी जिथे आम्ही व्यायामाला येतो सगळे वर्षानुवर्ष इथं लोक याच टेकडीवरती ही लहान लहान मुलं इतके इझी अवेलेबल पैसा असतो पैसा मिळतो आणि त्यातून येऊन इथं नशा करतात आता जीवाचं जर यांच्या काही बरं वाईट झालं तर यांच्या आईबापाने कोणाकडे बघायचं आणि आईबाप आपल्या ले मुलांकडे लेकरांकडे लक्ष देतात की नाही या सगळ्यामध्ये आहे यांची अवस्था इतकी वाईट आहे बर ही जनरेशन आहे आपली आत्ताची जी आपण याला आपण ज्याला खिशात पैसे द्यायचे आणि आईबापाच्या जीवावरती शिकायला यायचं शहरात दुसऱ्या शहरात नाही इथं पुण्यात यायचं आणि आपल्याला मोकळा वेळ मिळतो म्हणून प्रचंड हे धंदे करायचे हिच्या एवढीच माझ्या घरात मुलगी आहे स्वतःची म्हणजे मलाही एक पालक आहे त्यामुळे मलाही घाबरायला होतं असं सगळं बघून की उद्या आपल्या घरातल्या लेकरांनी ले हे केलं तर आपण कोणाच्या तोंडाकडे बघायचं खरं तर प्रत्येक पुणेकरांनी या सगळ्यावरती आता प्रचंड लक्ष देण्याची गरज आहे खूप सिरियस विषय आहे हा चार हजार कोटी रुपयांचं ड्रग्ज पुण्यात पुन सापडतय शहरामध्ये शिकण्यासाठी हजारो लाखो मुलं मुली बाहेरून येतात रात्री अपरात्री पब्स पब्स हळू बोल ग बाळा तू पब्स वरती डिस्को मध्ये सर्रास ड्रग्ज घेतात ड्रग्ज घेऊन पडतात हे पहा ड्रग्ज घेऊन पडतात आणि आई बाप आपले काहीही यांना बघत नाही खर तर याच्यावरती विचार करण्याची गरज आहे काय करू शकतो आपण भविष्याच माहेर घर आहे का संस्कृतीचं आणि शिक्षणाचं पुणे हे फार सिरियसली विचार करणं गरजेचं आहे की आपण संस्कृतीचं माहेर घर शिक्षणाचं माहेर घर जे पुणे म्हणतो त्या तेही टेकड्या जिथं लोक आपलं शरीर सांभाळण्यासाठी व्यायाम करायला येतात त्या ठिकाणी आज ही तरुण मुलं मुली आपल्या आईबापांना माहीत नसतो त्या पालकांना माहीत नसतं अशा अवस्थेत येऊन इथं ड्रग्ज घेतात यांच्या तोंडातून फेस येतोय आणि आता तुम्ही बघू शकता की ह्यांची ही अवस्था आहे त्याच्यामुळं आपण एक पालक एक सजग नागरिक एक आईबाप कुणाचे तरी भाऊ बहीण म्हणून या गोष्टीकडे लक्ष देणार आहोत की नाही सिरियसली की पुण्यासारख्या ठिकाणी साडेचार हजार कोटीचा सा ड्रग्ज सापडून कुठल्याही पुणेकर नागरिकांनी त्याच्यावर साधी प्रतिक्रिया सुद्धा नोंदवलेली नो नाही मागे ललित पाटील सापडला त्याच्यानंतर आता हे त्याचा प्रत्येकाने फक्त राजकारणासाठी म्हणूनच उपयोग केला पण येणारी ही पिढी आणि आत्ताच्या असलेली ही पिढी पूर्ण बर्बाद होतीये बरबाद होती ह्याच्याकडे कोणाचं लक्ष आहे की नाही आपण काही सिरियस करणार आहोत की नाही ह्याच्यावरती मला वाटतं हा सगळ्यांनीच संपूर्ण पुणेकरांनी विचार करण्याचा मुद्दा आहे आणि जर आत्ता आपण नाही विचार केला तर आपल्या पुण्याचा जो काही मुळखा पंजाब माहेर माहेरघर होण्यासाठी वेळ लागणार नाही तरुण पिढी ही अकरावी बारावी शिकणाऱ्या मुलं मुली आहेत आणि ह्यांच्याच बरोबरी शाळेत शिकणारी आठवी नववी दहावीतली जी मुलं आहेत ही मुलं देखील आज पानपट्ट्यांमध्ये सर्रास ड्रग्ज गांजा चरस इझिली अवेलेबल होतं मी माझ्या लाईनच्या माध्यमांना खरं तर मी पळत होतो यांना घेऊन आलो तिथून आणि त्याच्यानंतर घेऊन आल्यानंतर मला हे तुमच्यापर्यंत पोहोचवणं खूप गरजेचं वाटलं म्हणून मी पोहोचवतो आता यांना हॉस्पिटलमध्ये ते घेऊन चाललं त्यांच्या बाकीच्या मित्रांना बोलवून घेतलं आहे आणि त्यांना दवाखान्यात घेऊन जातोच आहोत आम्ही होली त्यांना काही होणार नाही याची काळजी शंभर टक्के घेऊ पण आपण आपल्या शहराकडं आपल्या पुणे शहराकडं शहरा लक्ष देणार आहोत का आज टेकडीवरती थोडी कुठेतरी कोपऱ्यात बसायची जागा आहे म्हणून हे इथं उद्योग करतात हे रोज रात्री असेच स्टॉपच्या चौकारात बुधवारी शनिवारी रात्री हजारो जण जमलेले असतात कुठल्या कुठल्या पब्स आणि डिस्कोमधनं आलेले असतात ड्रग्ज घेतलेले असतात दारू पिलेले असतात बियर पिलेले असतात पुण्याच्या संस्कृतीचं वाटोळं वाटोळं चालवलंय सगळ्यांनी शिक्षणासाठी म्हणून इथं यायचं आणि शिक्षणासाठी इथं येऊन आणि शिक्षणासाठी येऊन करून हे सगळं थांबवायचं नाही आता हे थांबवायचं की नाही हे तुमच्या हातात आहे हां बघा आणि पुणेकर म्हणून आता तरी जागरूक व्हा ए